दिल्लीतील एका कोट्याधीशाच्या घराच्या दुरुस्तीसाठी काम सुरू होते. काही मजूर तिथे काम करत होते आणि त्याच घरात तो कोट्याधीश आणि त्याचे कुटुंब राहत होते. एके दिवशी खेळता खेळता त्या कोट्याधीशाचा लहान मुलगा काम करणाऱ्या मजुराकडे येतो. त्या मजुरांपैकी एकाचं नाव मनोज असतं. मनोज त्या मुलाकडे बारकाईने पाहू लागतो. काही वेळ त्याला निरखून पाहिल्यानंतर त्याच्या मनात त्या मुलाबद्दल अनेक विचार येऊ लागतात. तो मुलगा फारसा मोठा नसतो, अवघ्या चार पाच वर्षांचा असतो. थोड्याच वेळात त्या मुलाची आई तिथे येते आणि त्या मुलाला हाताला धरून घरात नेते. पण तेवढ्यात मनोज आपले काम थांबवतो आणि त्या महिलेपाशी येतो. तो म्हणतो की मालकीनबाई, जर तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो का? त्यावर ती महिला म्हणते की हो सांग, काय झालं मनोज? मनोज सांगतो की मालकीनबाई, तुमच्या मुलाला एक आजार आहे. तुम्ही त्याचं लवकरात लवकर काही चाचण्या करून घ्या. जर उशीर झाला तर मोठी समस्या निर्माण होऊ शकते. हे ऐकून ती महिला घाबरते आणि विचारते की तुला कसं कळलं की माझ्या मुलाला काहीतरी आजार आहे? मनोज उत्तर देतो की मालकीनबाई, मी पाहूनच ओळखू शकतो. शंभर टक्के खात्रीने सांगतो की त्याला हा आजार आहे. आता फारसा त्रास होत नाही, पण जर वेळीच उपचार केले नाहीत तर त्याच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. महिला काही वेळ विचार करते आणि नंतर विचारते की काय चाचणी करावी लागेल आणि यामुळे नक्की कसं समजेल की त्याला आजार आहे. यावर मनोज म्हणतो की मालकीनबाई, तुम्हाला चाचणीचं नाव लक्षात राहणार नाही. तुम्ही मला पेन आणि कागद द्या, मी लिहून देतो. हे ऐकून ती महिला अधिकच आश्चर्यचकित होते. जर हा मजूर शिकलेला असेल तर तो इथे काम का करत आहे असा विचार तिच्या मनात येतो. पण आपल्या मुलाच्या तब्येतीच्या चिंतेपोटी ती घरात जाते आणि पेन व कागद आणते. मनोज त्या कागदावर त्या आजारासाठी आवश्यक चाचणीचे नाव लिहून देतो आणि काही औषधांची यादीसुद्धा लिहून देतो. तो सांगतो की मालकीनबाई, जर हीच समस्या तुमच्या मुलाला असेल तर तुम्ही हीच औषधं घ्या. एक दोन आठवड्यात तो पूर्णपणे बरा होईल. इतकं सांगून मनोज पुन्हा आपल्या कामाला लागतो. महिला तो कागद घेऊन घरात जाते, पण सतत त्या आजाराबद्दल विचार करत राहते. संध्याकाळ होते. सर्व मजूर आपापल्या घरी निघून जातात. त्यात संध्याकाळी तिचा नवरा, जो कोट्याधीश असतो, घरी येतो. घरी आल्यावर ती महिला त्याला दिवसभर झालेल्या या संपूर्ण प्रकाराबद्दल सांगते की कसं त्या मजुराने त्यांच्या मुलांच्या आजाराबद्दल सांगितले आणि कोणत्या चाचण्या व औषधे सुचवली.
तो कोट्याधीश व्यक्ती म्हणतो की अगं तू ही कशाला या माणसांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतेस, पण आईचं हृदय तर आईच असते. ती म्हणते की मलाही ही आधी फक्त एक साधी गोष्ट वाटली होती, पण हा आपल्या मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मग आपण का नाही ती चाचणी करून घेत? आणि त्याने फक्त चाचणीच नाही तर आजारासाठी औषधसुद्धा लिहून दिले आहे. हे ऐकून तो कोट्याधीश व्यक्ती विचारात पडतो. पण जेव्हा तो ऐकतो की त्या मजुराने औषधही लिहून दिली आहेत, तेव्हा तो पत्नीला तो कागद आणायला सांगतो. पत्नी आत जाऊन कागद आणते. तो कागद पाहताच कोट्याधीश आश्चर्यचकित होतो. त्यावरची हस्ताक्षर अगदी एखाद्या व्यावसायिक डॉक्टरांसारखी दिसत होती. त्याने लिहिलेले प्रत्येक शब्दही अत्यंत तांत्रिक होते. तो काही वेळ विचार करतो आणि शेवटी आपल्या मुलाला घेऊन थेट हॉस्पिटलमध्ये जातो. तिथे जाऊन तो नेमकी तीच चाचणी करतो जी त्या मजुराने सुचवली होती. चाचणीचे निकाल आले आणि त्यांना समजले की त्यांच्या मुलाला खरोखरच त्या आजाराची सुरुवात झाली आहे. जर वेळीच उपचार घेतले नाहीत तर त्याच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो आणि त्याला खूप त्रास सहन करावा लागू शकतो. यानंतर तो दुसऱ्या एका डॉक्टरला भेटतो आणि संपूर्ण गोष्ट त्याला सांगतो. डॉक्टर त्या रिपोर्टचा अभ्यास करतात आणि म्हणतात की चांगलं झालं की तुम्ही आधी चाचणी करून घेतली. हा आजार उशिरापर्यंत लक्षात येतो आणि जेव्हा कळतो तेव्हा बऱ्याच गोष्टी हाताबाहेर जातात. यानंतर डॉक्टर विचारतात की तुम्हाला नेमकं कसं समजलं की मुलाला हा आजार असू शकतो? कोट्याधीश त्या प्रश्नावर थोडा गोंधळतो आणि मग तो मनोजने लिहिलेला कागद डॉक्टरांसमोर ठेवतो. डॉक्टर साहेब, कृपया हा कागद पहा. यावर लिहिलेल्या औषधांविषयी आपलं काय मत आहे? डॉक्टर कागद वाचतात आणि त्या औषधांची यादी पाहतात तेव्हा ते आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात की ही तर अतिशय प्रभावी आणि योग्यच औषधं आहेत. कोणत्या डॉक्टरांनी लिहून दिली? हा तुमचा कौटुंबिक डॉक्टर आहे का? हे ऐकून कोट्याधीश आणि त्याची पत्नी एकमेकांकडे बघतात. पत्नी काहीतरी सांगणारच असते, पण नवरा तिला थांबवतो आणि म्हणतो की हो साहेब, असंच समजा. यानंतर ते औषध मेडिकलमधून विकत घेतात आणि मुलाच्या उपचाराला सुरुवात करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजच्याप्रमाणे सर्व मजूर कामावर येतात, पण आज कोट्याधीश व्यक्ती ऑफिसला गेलेला नसतो. त्याने सुट्टी घेतलेली असते, कारण त्याला त्या मजुराशी बोलायचं असतं ज्याने त्याच्या मुलाच्या आजाराची ओळख केवळ पाहूनच लावली होती. तो पाहतो की मनोज नेहमीसारखा शांतपणे आपलं काम करत आहे. त्याच्याकडे पाहून अजिबात वाटत नव्हतं की हा व्यक्ती डॉक्टर असू शकतो, पण त्याची हस्ताक्षर, त्याने सांगितलेल्या चाचण्या आणि डॉक्टरांनी त्या औषधांबद्दल दिलेली सकारात्मक प्रतिक्रिया पाहून कोट्याधीश व्यक्तीला त्याच्याशी बोलण्याची तीव्र इच्छा होते.
मालक मनोजला आपल्या जवळ बोलावतो. मनोज लगेचच आपलं काम सोडून मालकांकडे येतो आणि विचारतो, हो साहेब, सांगा काय काम आहे? मालक विचारतो, अरे हे सांग, तुला कसं कळलं की माझ्या मुलाला आजार आहे आणि तू जे औषध लिहून दिलीस ती अगदी बरोबर निघाली? काल रात्री आम्ही टेस्ट करून घेतली आणि डॉक्टर म्हणाले की योग्य वेळी टेस्ट केली, हे औषध पण अगदी अचूक आहेत. तू कसं ओळखलंस? हे सगळं ऐकून मनोज थोडा शांत राहतो आणि उत्तर देण्याचं टाळतो. तो म्हणतो की साहेब, मला अनुभव आहे. एवढं बोलून तो थांबतो. मालक वारंवार विचारतो, त्यामुळे शेवटी मनोज म्हणतो की साहेब, मी आधी डॉक्टरच होतो, पण परिस्थितीमुळे आता मजूर झालोय. त्यामुळेच मला माहीत आहे की मुलांना कोणते आजार होऊ शकतात आणि त्यांची लक्षणं काय असतात. हे ऐकून मालक आश्चर्यचकित होतो. जर तू खरोखरच डॉक्टर होतास तर इथे मजुरी का करतो आहेस? असा काय प्रसंग आला असेल की तुला हे करावं लागलं? मालक पुढे म्हणतो की बघ भाऊ, मी आज फक्त तुझ्याशी बोलण्यासाठी सुट्टी घेतली आहे, पण जर तू असा विनोद करत असशील तर काही उपयोग नाही. हे ऐकून मनोज थोडा भावूक होतो आणि म्हणतो की हो साहेब, तुम्हालाही हे विनोद वाटत असेल, कारण मला सुद्धा यावर विश्वास बसत नाही. मी काय होतो आणि आज काय झालो आहे. हे म्हणताना त्याच्या डोळ्यात पाणी येतं. मालक त्याचं दुःख ओळखतो. यानंतर मालक त्या ठेकेदाराला सांगतो की हे काम थोडं थांबू दे, मी याला घेऊन जातो, मला याच्याशी काही बोलायचं आहे. मालक मनोजला घेऊन घरात जातो आणि आलिशान सोफ्यावर बसायला सांगतो. त्यानंतर त्याला विचारतो, आता मला तुझी संपूर्ण कहाणी सांग, काय घडलं होतं? मनोज म्हणतो की साहेब, तुम्हाला खरंच माझी कहाणी ऐकायची आहे का? कारण हे ऐकायला वेळ लागेल आणि कदाचित शेवटी तुम्हीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. मालक ठाम असतो, ठीक आहे, वेळ गेला तरी चालेल, पण मी तुझी कहाणी ऐकणारच. यावर मनोज आपली कहाणी सांगायला सुरुवात करतो की साहेब, मी खूप आनंदी आणि समाधानी आयुष्य जगत होतो. मला कुठली चिंता नव्हती. मी वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आणि एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करू लागलो. भरपूर पैसा कमवत होतो आणि कुटुंबासोबत छान जीवनही जगत होतो. मग एक दिवस घरच्यांनी माझ्या लग्नाची चर्चा सुरू केली. त्यांनी माझं लग्न एका मुलीशी लावून दिलं. तिचं नाव अंजली होतं. लग्न झाल्यानंतर अंजली आमच्या घरी आली. सुरुवातीला सगळं काही छान चाललं होतं. ती घरातल्या सगळ्यांमध्ये मिसळली होती. पण जसजसा काळ गेला तसं तिचं खरं रूप समोर यायला लागलं. मी तिच्या सौंदर्यावर इतका भाळलो होतो की मनापासून तिच्यावर प्रेम करू लागलो. पण ती हळूहळू आमच्या कुटुंबात भांडणं लावू लागली. माझ्या आणि लहान भावाच्या नात्यात कटुता निर्माण करायला लागली. मी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवू लागलो आणि माझ्या कुटुंबाशी भांडू लागलो.
ती छोट्या छोट्या गोष्टींवर मला चुकीच्या गोष्टी सांगायची आणि मी त्या मनावर घ्यायचो. यामुळे एक दिवस एका लहानशा वादाचं इतकं मोठं रूप होतं की घरात मोठा कलह निर्माण झाला आणि घरच्या विभागणीपर्यंत परिस्थिती येऊन ठेपली. लहान भावाने आमच्यासोबत राहण्यास स्पष्ट नकार दिला आणि म्हणाला की जर तुम्ही या घरात राहणार असाल तर मी हे घर सोडून चाललो आहे. हे सर्व पाहून आई-वडील खूप चिंतेत पडले आणि दोन्ही भावांना वेगळं करण्याचा निर्णय घेतला. आई-वडिलांनी मला वेगळं केल्यावर माझ्या पत्नीने हळूहळू गावातील आणि घराच्या आसपासची सर्व जमीन विकायला काढली. त्या पैशांनी आम्ही उत्तर प्रदेश सोडून दिल्लीत स्थायिक झालो. दिल्लीत आम्ही एक आलिशान घर घेतलं. मी डॉक्टर म्हणून काम करत होतो आणि माझी पत्नी घरावर पूर्णपणे राज्य करत होती. काही काळानंतर अचानक माझी पत्नी मला फसवून एकटीने घर सोडून निघून गेली. मी तिला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिने मला धमकी दिली आणि म्हणाली की जर माझ्या मागे लागलास तर परिणाम भोगायला तयार राहा. मला यावर विश्वास बसला नाही, कारण एका क्षणात माझी संपूर्ण दुनिया बदलून गेली होती. जिथे मी माझे संपूर्ण कुटुंब माझ्यासोबत होते, तिथून ती मला वेगळं काढून या शहरात घेऊन आली होती आणि आता इथेच मला एकट्याला सोडून निघून गेली. काही दिवसांनी तिने मला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला. मी तिला अनेकदा समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने माझं काहीही ऐकलं नाही. शेवटी आम्हा दोघांचा घटस्फोट झाला. नंतर कळाले की ती एका दुसऱ्या पुरुषासोबत अनैतिक संबंध ठेवत होती आणि त्याच्यासोबतच ती पळून गेली होती. हे मनोजला सहन होत नाही. तो खूप मानसिक तणावात जातो आणि त्याच्या सध्याच्या परिस्थितीचा विचार करून तो आणखीन उदास होतो. तो दुःख विसरण्यासाठी दारू पिऊ लागतो. हळूहळू तो दारूच्या इतक्या आहारी जातो की दिल्लीत घेतलेले घरही विकून टाकतो. त्याच्यासोबत त्याचा व्यवसाय म्हणजेच डॉक्टर म्हणून त्याने मिळवलेली प्रतिष्ठा आणि नोकरीही गमावतो. दारूच्या अवस्थेमुळे तो रुग्णांवर चुकीचा उपचार करू लागतो. हे पाहून हॉस्पिटल व्यवस्थापन त्याच्यावर कारवाई न करता फक्त त्याला कामावरून काढून टाकतात. लवकरच त्याची दारूच्या सवयीची बातमी सर्वत्र पसरते आणि त्यामुळे इतर कोणतेही हॉस्पिटल त्याला नोकरी देण्यास तयार नसतात. आता त्याच्याकडे ना घर ना गावातील जमीन जिच्या आधारावर तो गावाकडे परत जाऊ शकला असता. त्यामुळे त्याला मजबुरीने इथेच मजुरी करावी लागते. सुरुवातीला तो मजुरीत मिळवणारा सर्व पैसा दारूवर उडवतो आणि असेच काही काळ चालते. एके दिवशी त्याचा पूर्वीचा कंपाऊंडर त्याला भेटतो. डॉक्टर मनोजला अशा अवस्थेत पाहून तो आश्चर्यचकित होतो. तो मनोजला समजावतो आणि डॉक्टर साहेब, जे काही तुमच्यासोबत झालं ते वेगळं, पण आता तुमची जी अवस्था आहे त्याला तुम्ही स्वतः जबाबदार आहात.
ही गोष्ट मनोजच्या मनाला लागते. त्यानंतर तो मेहनतीने काम करायला लागतो आणि दारू पिणे पूर्णपणे सोडून देतो. दारू सोडल्यानंतर मनोज पुन्हा अनेक हॉस्पिटलमध्ये जाऊन नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण कोणीही त्याला नोकरी देण्यास तयार नसते. जेव्हा तो डॉक्टर म्हणून काम मागतो तेव्हा लोक त्याला ओळखतात आणि सांगतात की डॉक्टर साहेब, तुम्हाला ही नोकरी मिळू शकत नाही, पण जर तुम्हाला काम करायचंच असेल तर तुम्ही वॉर्ड बॉय म्हणून काम करू शकता. पेशंटला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्याचं काम करावं लागेल. जर तुम्हाला हे चालत असेल तर सांगा. हे ऐकून मनोजला खूप वाईट वाटतं. एक व्यावसायिक डॉक्टर असूनही अशी छोटी नोकरी करणे त्याला मान्य नव्हते. त्यामुळे तो ते काम नाकारतो. त्यापेक्षा मजुरी करणे त्याला जास्त योग्य वाटते. तो एका ठेकेदारासोबत जोडला जातो आणि त्याच्यासोबत वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन मजुरी करू लागतो. ही कथा सांगताना मनोजच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ही कथा ऐकत असलेला करोडपती व्यक्ती भावूक होतो. त्याच वेळेस त्याची पत्नीही तिथे उभी असते आणि ती सुद्धा हे ऐकून रडू लागते. कारण मनोजने त्याच्या बायकोला खरं प्रेम दिलं होतं, पण तरीही तिने त्याला फसवले आणि त्याचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केले. काही वेळाने वातावरण शांत होते. मग तो करोडपती मनोजला म्हणतो की तुला आता आपल्या कुटुंबाकडे परत जायला हवं. पण मनोज उत्तर देतो की साहेब, मी जाऊ तर शकतो, पण कोणत्या तोंडाने त्यांना सामोरे जाऊ? जेव्हा आम्ही विभक्त झालो तेव्हा मी माझ्या पत्नीच्या बाजूने उभा राहून माझ्या कुटुंबाला खूप वाईट शब्द बोललो होतो. आता मी त्यांना कसा सामोरे जाऊ? हे ऐकून करोडपती माणूस म्हणतो की ठीक आहे, जर अशी परिस्थिती असेल तर मी तुझी मदत करतो. मी तुझ्यासाठी एक हॉस्पिटल बांधून देतो. तू तिथे आरामात डॉक्टर म्हणून काम कर. पण मनोज एक स्वाभिमानी व्यक्ती असतो. तो म्हणतो की नाही साहेब, आता मला दयेची किंवा मदतीची गरज नाही. मी जसे तसे जगत आहे आणि माझे आयुष्य सध्या ठीक चाललं आहे. असं म्हणत तो पुन्हा आपल्या कामावर निघून जातो. पण त्या करोडपती व्यक्तीच्या मनात त्याची मदत करण्याची तीव्र इच्छा असते. म्हणून तो मनोजला न सांगताच एक हॉस्पिटल बांधतो. हॉस्पिटल पूर्ण झाल्यावर तो मनोजला शोधून त्याच्याकडे येतो आणि म्हणतो की पहा, मी एक हॉस्पिटल उघडलं आहे. या हॉस्पिटलमध्ये तुला डॉक्टर म्हणून काम करायचं आहे. तुझे वेतन मी देईन. हॉस्पिटल माझ्या नावावर राहील, पण सर्व काम तुलाच पाहायचं आहे. हे ऐकून मनोज काही वेळ विचार करतो आणि शेवटी म्हणतो की ठीक आहे साहेब, जर असं असेल तर मी तुमच्या हॉस्पिटलमध्ये काम करायला तयार आहे. त्यानंतर करोडपती व्यक्ती त्याला काही पैसे आगाऊ देतो, ज्यामुळे मनोज पुन्हा एकदा स्वतःला एक व्यावसायिक डॉक्टरांसारखे घडवतो. तो व्यवस्थित कपडे घालतो, आपला लुक सुधारतो आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन काम सुरू करतो. हळूहळू मनोज आपल्या अनुभवाने पेशंटवर उत्तम उपचार करू लागतो. त्याच्या उपचारांची शहरभर चांगली प्रसिद्धी होते आणि काही दिवसातच हॉस्पिटल चांगलं चालू लागतं.
त्या करोडपती व्यक्तीने हॉस्पिटलची फी खूप कमी ठेवली होती, त्यामुळे गरीब लोकांनाही योग्य उपचार मिळत होते. मनोज हा अनुभवी डॉक्टर असल्याने पेशंटच्या संख्येत मोठी वाढ होते. मनोजचे वेतन त्याच्या खात्यात टाकले जात होते, पण तो त्या पैशांना हातही लावत नव्हता. करोडपती व्यक्ती मनात विचार करतो की तो काम तर चांगलं करत आहे, पण आता त्याच्या जीवनात कोणतीही मोठी अपेक्षा उरलेली नाही. त्यामुळे तो मनोजच्या सांगितलेल्या गावाला भेट देण्याचा निर्णय घेतो. तिथे जाऊन त्याच्या कुटुंबियांना मनोजच्या संपूर्ण जीवन कहाणीची माहिती देतो. आजवर मनोजच्या कुटुंबाला त्याच्याबद्दल काहीही माहिती नव्हती. ते त्याच्यावर नाराज होते, कारण तो आपल्या पत्नीसोबत वाद करून घर सोडून गेला होता. त्यामुळे कुटुंबातील कोणीही त्याचा उल्लेख करत नव्हते. पण जेव्हा तो करोडपती व्यक्ती संपूर्ण सत्य त्यांना सांगतो, तेव्हा तेही मनोजला भेटण्याची इच्छा व्यक्त करतात आणि म्हणतात की साहेब, जर तुम्हाला त्याचा पत्ता माहीत असेल तर कृपया आम्हाला त्याच्याशी एकदा भेट करून द्या. यानंतर मनोजचे संपूर्ण कुटुंब, त्याचा लहान भाऊ, वहिनी, त्याची पुतणे आणि आई-वडील त्या करोडपती व्यक्तीसोबत मनोजला भेटण्यासाठी निघतात. ते थेट त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतात जिथे मनोज काम करत असतो. तसेच मनोज त्यांना पाहतो, तो आश्चर्यचकित होतो. हे लोक इथे काय करत आहेत असं त्याला वाटतं. पण सध्या तरी त्याच्यात त्यांचा सामना करण्याची त्याची हिंमत होत नाही. तो नजर चुकवून मागे वळून निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याची आई ओळखून त्याला मोठ्या आवाजात हाक मारते, बाळा मनोज, मी तुझी आई आहे, तुझ्याशी भेटायला आले आहे. आईचा आवाज ऐकताच दुसऱ्या दिशेने पाहत असलेल्या मनोजच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागतात. तो स्वतःला आवरू शकत नाही. तो धावतच येतो आणि आपल्या आईला मिठी मारतो. आत्तापर्यंत खूप मोठे अनुभव आले होते. तो मनोज आता एक लहान मुलासारखा रडू लागतो. हे दृश्य पाहून संपूर्ण कुटुंब भावूक होऊन जातं. आजूबाजूला उभे असलेले सर्व लोकही आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की अखेर या लोकांसोबत असं काय घडलं आहे. यानंतर मनोज त्यांना एका शांत ठिकाणी घेऊन जातो, जिथे संपूर्ण कुटुंब एकत्र बसून मनमोकळ्या गप्पा मारतात. संभाषणादरम्यान मनोज आपल्या कुटुंबाची माफी मागतो आणि म्हणतो की आई बाबा, लहान भाऊ, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण आता मी पुन्हा तुमच्यासोबत राहायचं ठरवलंय. आता मी तुम्हाला कधीच सोडून जाणार नाही. या शब्दांसोबतच संपूर्ण कुटुंब पुन्हा एकत्र येतं आणि त्यांच्या आयुष्यात पुन्हा आनंद फुलतो. मनोजकडे खूप पैसे होते, त्यामुळे त्याने दिल्लीत एक सुंदर घर खरेदी केलं. त्याने आपल्या कुटुंबाला त्या घरात राहण्यासाठी सांगितले, पण त्याचे आईवडील म्हणाले की बाळा, गावात अजून काही महत्त्वाची कामं आहेत, ती संपल्यावर आम्ही तुझ्याकडे राहायला येऊ. मनोज त्या घरात राहायला तर लागला, पण त्याचे मन कुठेच लागत नव्हते. मात्र हळूहळू त्याचे आईवडील त्याच्याकडे येऊ लागले. जेव्हा जेव्हा ते येत तेव्हा मनोजला खूप आनंद व्हायचा.
त्याला जाणवायला लागलं की खरे सुख आईवडिलांच्या सोबत राहण्यात आहे. त्याने त्यांच्यासाठी अनेक गोष्टी केल्या, कारण आता तो चांगली कमाई करत होता. त्याने आपले संपूर्ण आयुष्य आईवडिलांची सेवा करण्यासाठी समर्पित केले. काही दिवसांनी त्याचा धाकटा भाऊसुद्धा आपल्या कुटुंबासह त्याच घरात राहायला आला. त्यामुळे संपूर्ण कुटुंब पुन्हा एकत्र आले. मनोजला सतत वाटायचे की मी माझ्या कुटुंबासाठी काहीच केले नाही. त्याला अपराधी असल्यासारखं वाटायचं. पण त्याचे आईवडील त्याला हसून सांगायचे की बाळा, तो वाईट काळ होता, पण तो आता संपला आहे. आता चांगले दिवस आले आहेत, त्यामुळे अजिबात चिंता करू नकोस. मनोज आपल्या पैशातून आपल्या भावांच्या मुलांचे शिक्षण करतो, त्यांच्या सर्व गरजा पूर्ण करतो. संपूर्ण कुटुंब पुन्हा एकत्र आल्यामुळे आनंदी असतात. यानंतर मनोज आणि त्याचे संपूर्ण कुटुंब त्या करोडपती व्यक्तीशी चांगले संबंध ठेवतात. प्रत्येक आनंदाच्या क्षणी ते एकत्रच असतात. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा सुंदर कथा तुमच्यासाठी आणण्याची आम्हाला प्रेरणा मिळेल. या कथा सांगण्याचा उद्देश कुणालाही दुखावण्याचा नाही, फक्त तुम्ही यातून नवीन काही शिकावं आणि तुमच्या जीवनात लागू करावं हीच आमची इच्छा आहे. पुन्हा भेटूया नवीन एका कथेसह.